राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडी सरकारच्या वतीने रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात जोडेमारो आंदोलनाची हाक देण्यात आली होती. सोलापूर शहर जिल्हा युवा सेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख बालाजी चौकले यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दुपारी 4 हुतात्मा पुतळा येथे भर पावसात महायुती सरकारच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, भ्रष्ट आणि मस्तवाल सरकार मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी युवा सेनेचे विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, युवासेना कॉलेज पक्ष प्रमुख तुषार अवताडे, अनिरुद्ध दहिवडे, सचिन हेगडे, विजय मोटे, दत्त खलाटे, अविनाश भोळे, विशाल चोरगे, अक्ष बिराजदार, प्रणित जाधव, राहुल कांबळे, प्रथमेश तपासे, सुभाष सातपुते, वैभव लोंढे, नितीन भोसले, गुरुनाथ शिंदे, विष्णू जगताप, गुरु बेंद्रे यांच्यासह युवा सेनेचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यापासून ते आजच्या महायुती सरकारकडून सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा तसेच महापुरुषांचा अपमान करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर शिवद्रोही सरकारकडून तर आता महाराष्ट्राचा अंत करण्याचा घाट घातला जात आहे. आगामी काळात शिवद्रोही महायुती सरकारचा अंत केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. शिवभक्त महायुतीच्या नेत्यांना लोणच्यासाठी सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. तितकेच नव्हे तर महायुतीच्या नेत्यांना सोलापुरात सभा आणि जनआंदोलन करू देणार नाही.
आज युवासेनेकडून सोलापूर जिल्ह्यातर्फे आज हे आंदोलन घेण्यात आलं. मग वारंवार भाजप सरकारमध्ये आणि भाजपच्या नेत्यांनी आज तागायत कोश्यारीपासून ते सगळ्याच नेत्यांनी छत्रपती शिवराय असतील किंवा थोर महापुरुष असतील या महाराष्ट्रातले, यांचा अवमान करण्याचा प्रयत्न आणि अवमान वारंवार करत राहिले. आणि आज नाईलाजानं आज या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत करून या या शिवद्रोही सरकारने आज दाखवून दिलेलं आहे की आम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राचा अंत करू पाहत आहोत. तर या अंत करणाऱ्या सरकारचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच अंत करू आणि हे शिवभक्त यांना लोणच्यासाठी पण ठेवणार नाहीत एवढे आम्ही ग्वाही देतो. आणि आत्ताच आमच्याकडनं सांगण्यात आलं आमच्या शहर प्रमुखाकडनं की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मंत्री असतील तर सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरकू देणार नाही. तर हे आम्ही तंतोतंत पालन करू आणि इथून पुढं जर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलाही मंत्री आला तर त्याला या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आम्ही सभा किंवा कुठल्याही पद्धतीचे जनआंदोलन आम्ही घेऊ देणार नाही आणि त्यांना फिरकूही देणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो आणि त्यांचा आम्ही निषेध मोठ्या प्रमाणात करणार हे आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो.